जगातील सर्वात सोपा आणि सर्वात हेल्दी नाचणीचा केक बनवलेला आहे. बघू शकता, अगदी जाळीदार असा नाचणीचा केक तयार झालेला आहे आणि भरपूर असा स्पॉन्जीही तयार झालेला आहे. माझ्या मुलांना तर असं वाटलं की हा चॉकलेटचाच केक आहे. तुम्हीही एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून पहा. मला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नाचणी चॉकलेट केक बनवणार आहे. त्यासाठी इथे मी गॅसवरती कुकर प्रीहीट करण्यासाठी ठेवत आहे. तर इथे मी कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये इथे मी मीठ ओतत आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे मीठ आहे ना अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आजचा मी जो नाचणी चॉकलेटचा केक बनवणार आहे ना तो मी कुकरमध्येच बनवणार आहे. तर अशा पद्धतीने मीठ खाली पसरवून ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये अशा पद्धतीने स्टँड ठेवते आणि या स्टँडवरती आपल्याला नंतर केकचा डब्बा ठेवायचा आहे. इथे मी कुकर प्रीहीट करण्यासाठी ठेवत आहे. तर कुकरचं झाकण लावते आणि कुकरची शिट्टी आहे तीही काढलेली आहे आणि कुकर कुकरची जी साईडची रिंग असते ना ती पण काढलेली आहे. आता इकडे कुकर प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण केकसाठी बॅटर बनवून घेऊया. नाचणीचं केकचं बॅटर बनवण्यासाठी इथे मी सुरुवातीला अर्धा कप गूळ चिरून घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी गुळाची पावडर जरी वापरली तरी चालू शकेल. त्यामध्येच अर्धा कप आपल्याला दही टाकायचं आहे. तर दही रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं, अगदी थंड असणारं घ्यायचं नाही. इथे मी थोडंसं व्हॅनिला इसेन्स टाकत आहे. याने केक आहे ना तो अगदी छान तयार होतो. एक चमचा व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करूया. आपल्याला काय करायचं आहे, हा गूळ आहे ना तो पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. गूळ चांगला विरघळवून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये नाचणीचं पीठ टाकायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, एक चाळण घ्यायची आणि चाळणीने हे आपलं नाचणीचं पीठ गाळून घ्यायचं आहे, चाळून घ्यायचं आहे. म्हणजे बॅटर बनवताना जास्त त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. तर बरोबर मेजरिंग कपने एक कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे नाचणीचं पीठ अगदी दाबून भरायचं नाही, हलक्या हाताने आणि सपाट एक कप घेतलेला आहे, अगदी गच्च भरलेलं नाही.
यामध्येच इथे मी तीन चमचे कोको पावडर घेतलेली आहे. याने काय होतं, केक आहे ना तो अगदी छान लागतो खायला आणि मुलेही आवडीने खातात. ते मी one four teaspoon baking soda किंवा खायचा सोडा घेतलेला आहे. त्याचबरोबर एक टीस्पून इथे मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. याने केक अगदी छान जाळीदार तयार होतो. चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे. आता हे छान असं बॅटर बनवून घेऊया. असं सतत हलवून एकसारखं एकाच दिशेने फेटायचं आहे आणि छान असं बॅटर बनवून घेऊया. जर हे बॅटर घट्ट वाटलं तर याच्यामध्ये दूध टाकू शकता. हे बॅटर खूप जास्त घट्ट वाटत आहे तर याच्यामध्ये मेजरिंग कपने सुरुवातीला इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि दूध रूम टेम्परेचरवरच घेतलेलं आहे. एकदम दूध टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आहे. तर सुरुवातीला अर्धा कपातलं मी थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. बघू शकता हे बॅटर आहे ना ते मला आणखी जास्त घट्टच वाटत आहे, तर याच्यातलं आणखी थोडंसं दूध याच्यामध्ये ओतत आहे. असं थोडं थोडंच ओतायचं, एकदम जास्त ओतायचं नाही. बॅटरची कन्सिस्टन्सी बघूनच दूध ओतायचं आहे. बॅटर आहे ना ते अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि याच्यामध्ये गुठळ्याही राहू द्यायच्या नाहीत. तर इथे हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि इथं मी जे अर्धा कप दूध घेतलेलं होतं ना त्याच्यामधलं अगदी थोडंसं याच्यामध्ये दूध राहिलेलं आहे. तर आता आपल्याला हे एका केक टीनमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तुमच्याकडे जर केक टीन असेल तर केक टीनमध्ये करू शकता. इथे मी काय करत आहे, एक कुकरचाच डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्या खाली इथे मी बटर पेपर टाकलेला आहे. जर बटर पेपर नसेल तर खाली थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यावरती थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे केक खाली चिकटत नाही. आता हे तयार करून घेतलेलं नाचणी आणि चॉकलेट केकचं बॅटर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. इथे मी बॅटर पूर्ण टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं टॅप करायचं, म्हणजे याच्यामध्ये जर हवा थोडीशी आतमध्ये गेली असेल तर ती बाहेर येते. तर अशा पद्धतीने थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. आणि याच्यावरून तुम्हाला डेकोरेशन करण्यासाठी तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा आणखी तुम्हाला काय टाकायचं असेल ते टाकू शकता. तर इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स अशा पद्धतीने कट केलेले आहेत आणि ते टाकत आहे अशा पद्धतीने. सर्व ड्रायफ्रूट्स अशा पद्धतीने टाकलेले आहेत. आता आपण पटकन हा केक बेक करण्यासाठी ठेवूया.
केकचं बॅटर बनवत होतो तोपर्यंत इथे आपला कुकरही प्रीहीट झालेला आहे. आता या कुकरचे टोपण काढून घेऊया. आता हा डब्बा आपण व्यवस्थित ठेवूया. कुकरचं झाकण लावायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम गॅसवरती हा केक आपल्याला चाळीस मिनिटे बेक करून घ्यायचा आहे. बरोबर चाळीस मिनिटे झालेली आहेत आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण कुकरचं टोपण काढूया. चाळीस मिनिटानंतर आता हा केक आपण बाहेर काढून घेऊ.
आता किती सुंदर आपला नाचणी चॉकलेट केक दिसत आहे. याच्यावरून जे ड्रायफ्रुट्स आपण टाकलेले आहेत ना तेही खूप सुंदर दिसत आहे. आता मी हा नाचणी चॉकलेट केक कट करून घेत आहे. तुम्ही हवं तर सुरुवातीला काय करू शकता, हा नाचणीचा केक आहे ना तो एखाद्या प्लेटमध्ये काढून त्याच्यानंतर कट करू शकता. मी डायरेक्ट या डब्यामध्येच हे कट करून घेत आहे आणि बघू शकता अगदी छान असा बेक झालेला आहे. इथे मी चाकूने कट करत आहे तर चाकूला अजिबात लागलेलं नाही, म्हणजे आपला हा नाचणी चॉकलेट केक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे आणि जाळीही सुंदर आलेली आहे आणि अगदी भरपूर असा स्पॉन्जी तयार झालेला आहे. मुलांना बाहेरचं अनहेल्दी केक खायला देण्यापेक्षा अशा पद्धतीने आपण घरीच नाचणी चॉकलेटचा केक बनवून मुलांना खायला देऊ शकतो. तुम्हाला ही नाचणी चॉकलेटची केकची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.